निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई. लक्षात घ्या,
ही कोण होती? म्हणजे ही दैवीच एक रूप होती नाही का?
निवृत्ती म्हणजे जोपर्यंत आपण संसारातून निवृत्त होत नाही. संसारातून निवृत्त म्हणजे संसार सोडणं नाही, जे जो काय आपला रोल आहे तो करता करता साक्षी भावामध्ये येणं म्हणजे निवृत्त होणं, सोडून नाही. तुम्ही बघितलं असाल, लोक सगळं सोडून हिमालयात जाऊन बसतात, परत आल्यानंतर परत
जातात परत अगदी.
होतं तिथेच येतात, मनाचे परिवर्तन होत नाही. निवृत्त म्हणजे सांसारिक रोल करता करता निवृत्त होणं, डिटॅच होणं. ज्यावेळी सांसारिक रोल करता करता आपण डिटॅच होतो, साक्षी भावामध्ये येतो, त्यावेळी आपल्याला ज्ञान प्रकट होतं. आपल्या अंतर्मनामध्ये जो ज्ञानाचा दिवा पेटला जातो म्हणजे ज्ञानेश्वर. ज्यावेळी ज्ञानाचा दिवा प्रज्वलित होतो त्यावेळी सोपान म्हणजे शिडी मिळते. सोपान म्हणजे सीडी.
हो, म्हणजे त्यांच्या नावांमध्ये किती अर्थ आहे सगळ्या.
हा, सीडी कोणती सीडी? मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्धी, आज्ञा आणि सहस्रार.
सहस्रार.
हे जे आपल्या प्राणमय कोशामध्ये जे सात चक्र आहेत ते चक्रांची सीडी म्हणजे सोपान. आणि ज्यावेळी ही सीडी म्हणजे सोपान आपण वर जातो त्यावेळी मुक्त होतो, म्हणजे मुक्ताई.
हो,
मुक्ताई ही Adishakti आहे जी Kundalini स्वरूपात मूलाधार चक्रामध्ये बसून आहे. आणि त्या मुक्ताईला जर आपल्याला सहस्रारपर्यंत घेऊन जायचं असेल तर निवृत्त झालं पाहिजे, ज्ञान प्राप्त केलं पाहिजे. सोपान म्हणजे ती सीडी चढण्यासाठी स्वतःला तपवलं पाहिजे.
एक एक
हे बघा, सोनं असं नाही बनत, हिरा असा नाही चमकत. सोना बनण्यासाठी अनेक प्रोसेस मधून त्याला तापवावं लागतं, बरोबर? भट्टीत टाकलं जातं, त्यानंतर ते सोनं प्रज्वलित होतं.
म्हणजे एक एक चक्रांना अं,
तपवून त्याला पूर्णपणे त्या चक्रांमधून त्या मुक्ताईला म्हणजे त्या आदिशक्तीला आपण वरती घेऊन येतो.
शेवटी ही Kundalini च आहे सगळं.
Kundalini म्हणजे मुक्ताई.